कळमेश्वर तालुक्यातील मोहपा बुधला मधुगंगा तलावातून केबल मोटार चोरी. मधुगंगा तलावात चोरांचा थरार, शेतकरी कोमात आणि चोरटे जोमात. शेतकऱ्यांच्या माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील मोहपा बुधला तलाव मधुगंगा येथून चोरांनी मोटार व केबल चोरून नेले. दिनांक 18 मे 2024ला रात्रीच्या सुमारास मधुगंगा तलावातून मोटार व पूर्ण केबल चोरीला गेले. मधुगंगा हा तलाव 150 ते 200 शेतकऱ्यांना पाणी पुरवतात. शेतकऱ्यांना संत्रा, मोसंबी, गेहू, भाजीपाला व पिण्यासाठी पाणी आजूबाजूच्या गावांना या तलावापासून मदत मिळते आहे. यामध्ये शेतकरी आपली मोटार पंप लावून शेतीमधून उदरनिर्वाह करतात. पण काही चोरटे यांनी शनिवारच्या रात्री केबलवर मोटार चोरून नेली आहे. या अगोदर पण त्या मधुगंगा तलावमधून मोटार व केबल नेलेले आहे. शेतकऱ्यांच्या माहितीनुसार मोहपा पोलीस चौकी येथे तक्रार करण्यासाठी गेले असता त्या पोलीस चौकीला कुलूप लावून गेले होते. यामध्ये या चौकीमध्ये कोणताही अधिकारी नव्हता. त्या चौकीमध्ये पोलीस प्रशासन सुद्धा राहत नाही असे शेतकऱ्यांनी सांगितले. या गोष्टीचा शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. शेतकऱ्यांनी परत केबल आणि मोटारी विकत आणून दुरुस्तीचे काम केले व पुन्हा संत्रा मोसंबीच्या झाडांना पाणी देण्यासाठी सुरुवात केली. पुढील काही शेतकऱ्यांची नावे आहेत. एक मिलिंद यावलकर, उपसरपंच मॅसे पठार, 2 विलास चारजन, 3 उदय अंजनकर, 4 पुरुषोत्तम पोतले, 5 जीवन श्रीखंड, 6 शंकर भोयर, 7 विलास गुडाडे, 7 गुणवंत राऊत, 9 अनिकेत राऊत अशा या काही शेतकऱ्यांची नावे आहेत. आणखी काही आजूबाजूच्या गावचे शेतकरी आहेत. शेतकऱ्यांना हा नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. प्रशासनाने याची काही उपाययोजना करावी अशी शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी चंदू मडावी.